तर त्याच्या पायाचे जे ठसे मातीवरती उमटलेले असतात त्या मातीवरती सुद्धा tantra करणारे तांत्रिक व्यक्तिरेखा आजही आहेत. किंवा अंगावरती परफ्यूम इतर अत्तर मारून जाणे हे आवश्यकपणे टाळा. ही खुली चुनौती आहे ह्या, कारण अनेकशे पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज ह्या कारणामुळे सुद्धा झालेले आहेत किंवा पाहिलेले सुद्धा असाल तुम्ही. सतनमो जी आदेश गुरुजी को आदेश, बडे बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, गोरखनाथ बाबा को आदेश, अलख निरंजन आदेश. आजचा व्हिडिओ हा खास करून आपल्यामध्ये एक जागरूकता किंवा अवेअरनेस हा निर्माण करण्यासाठी केलेला एक प्रयत्न आहे. कारण आजच्या व्हिडिओमध्ये दिली जाणारी जी माहिती आहे ही खऱ्या अर्थी एका साधकाला किंवा भक्ती मार्गामध्ये हे आपल्या सर्वांनाच माहिती असणे खूप महत्त्वाचे आहे. पहा, प्रत्येक धर्मामध्ये किंवा प्रत्येक पंथामध्ये तंत्रशाखा किंवा तंत्रशाखेचे एक विशिष्ट किंवा अनन्यसाधारण महत्त्व आहे. तंत्राचे रूप हे ज्या त्या धर्माप्रमाणे किंवा ज्या त्या पंथाप्रमाणे जरी बदलत असेल, परंतु त्याचे जे होणारे कार्य आहे किंवा त्याच्यापासून निर्माण होणारे जे परिणाम आहेत हे मात्र बदलत नाहीत. त्यामुळे जसे भौतिक जग किंवा आध्यात्मिक जगताप्रमाणे या जगाला सुद्धा एक अनन्यसाधारण महत्त्व आहे, ज्याला आपण म्हणूया की तंत्रविद्या असेल किंवा भूताटकी असेल किंवा ज्याला करणी म्हणतात किंवा बाणामती म्हणतात किंवा ब्लॅक मॅजिक म्हणतात किंवा इतर कोणकोणत्या विभागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने याची नावे सुद्धा त्या त्या प्रदेशामध्ये वेगवेगळ्या स्वरूपामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. पण या दुनियेचे म्हणा किंवा या जगताचे सुद्धा अस्तित्व आपल्याला डावलता येत नाही. बरं, आजच्या व्हिडिओमध्ये आपण tantra कशा पद्धतीने केले जाते किंवा tantra हे कोणकोणत्या गोष्टीवरती होऊ शकते, त्याच्यापासून प्रिकॉशन घेण्यासाठी आपण काय केले गेलं पाहिजे यावरती माहिती देणारा हा आजचा व्हिडिओ होणार आहे. त्यामुळे आपण दैनंदिन जीवन जगत असताना किंवा संसारामध्ये आपण जीवन जगत असताना आपण कोणत्या गोष्टीचं खऱ्या अर्थी प्रिकॉशन घेतलं पाहिजे, म्हणजे आपण म्हणूयात ना की जर आपल्याला अशा गोष्टींना धडकायचंच नसेल तर आपण कुठेतरी प्रिकॉशन घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. tantra असेल, करणी असेल किंवा ब्लॅक मॅजिक ज्याला आपण म्हणूया किंवा kali vidya, हे करणारे जे तांत्रिक असतात किंवा हे tantra करणारा जो व्यक्ती असतो हा tantra करताना मुख्यत्वे कोणकोणत्या गोष्टीवरती करू शकतो किंवा त्याला काय हवे असते ना त्या आधी समजून घेण्याचा प्रयत्न करा. मुळामध्ये tantra हे प्रामुख्याने मुख्य ज्या लोकांवरती ते करायचं आहे किंवा ज्याच्यावरती आपल्याला tantra करायचं आहे त्या व्यक्तीचे आपल्याला एकतर त्याच्या काही वस्तू तर हवे असतात किंवा त्या व्यक्तीवरती tantra करण्यासाठी त्या व्यक्तीचा फोटो असणं हे अनिवार्य असते. म्हणजे tantra शाखेमध्ये फोटोला किंवा व्यक्ती वापरत असलेल्या वस्तूंना हे अनन्यसाधारण महत्त्व आहे. थोडक्यात काय, tantra करण्याची पहिली पायरी कोणती असते तर ज्या व्यक्तीवरती tantra करायचं आहे त्याच्या रोजच्या वापरामध्ये असलेले एकतर वस्तू तर याच्यामध्ये केले जातात किंवा लागतात किंवा त्या व्यक्तीच्या वस्तू जर मिळत नसेल तर त्या व्यक्तीच्या फोटोवरनं ही तंत्रविद्या केली जाते. तंत्रामध्ये सर्वात प्रथम येते आपले कपडे. आपण रोज जे वापरत आहेत त्या कपड्याला आपल्या बॉडीचा म्हणजे आपल्या शरीराचा एक गंध लागलेला असतो. इवन आपल्या बॉडीचा जो ओरा आहे, ज्याला मी म्हणेल की आपल्याला साधनेद्वारे जो आपल्याला प्राप्त होतो त्या ओराचा सुद्धा संबंध हा खास करून किंवा घनिष्ठ संबंध हा आपल्या कपड्यांशी सुद्धा आहे बरं का. त्यामुळे या tantra जगतामध्ये अनेक असे काही षटकर्म आहेत किंवा वशीकरण आहेत किंवा अशा अनेक काही tantra आहेत जे कपड्याच्या माध्यमावरती केले गेले तर लवकर ते फलीभूत होतात. इवन तुम्ही अनेक व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिलं असेल की काही तांत्रिक एखाद्या बाहुलीवरती कोणता तरी प्रयोग करत आहेत आणि त्या बाहुलीला कपडे घातले जातात. मग हे जे कपडे असतात किंवा जो बाहुलीला कपड्याचा तुकडा जो लावलेला असतो तो ज्याच्यावरती करणी किंवा ब्लॅक मॅजिक करायचं आहे या लोकांना किंवा या लोकांच्या दैनंदिन वापरामध्ये जे कपडे असतात ते त्या बाहुलीला लावले गेलेले असतात. त्यामुळे एखाद्या साधकाने तर आपले कपडे हे कधीच कोणाला देऊ नये. इव्हन अशा साधकांनी दुसऱ्या लोकांनी वापरलेले कपडे सुद्धा स्वतःच्या अंगावरती घालू नये. तुम्ही पाहिलं असेल की अनेक गावांमध्ये किंवा खेड्यांमध्ये आजही प्रथा आहे, काही ठिकाणी कपडे देऊन म्हणजे जुने कपडे घेऊन त्याच्या बदल्यामध्ये भांडे दिले जातात. असे काही लेडीज किंवा बाया फिरताना आपल्याला दिसतात. गावाकडे अजून सुद्धा ती प्रथा आहे बरं का, की ज्याच्यामध्ये जुने कपडे देऊन नवीन भांडे देण्याची प्रथा आहे. परंतु त्या कपड्यांचं पुढे जाऊन काय होते, ते कपडे कुठे जातात हे आपल्याला माहिती आहे का? त्यामुळे मी तर तुम्हाला सल्ला असेल देईल की अशा भांडेवाले असतील किंवा कोणी कपडे घेऊन जुने देऊन नवीन काय देणार असेल तरी सुद्धा अशा लोकांना किंवा अशा ठिकाणी व्यवहार करू नका. आपले स्वतःचे वापरायचे कपडे हे कधीच कुणाला देऊ नका. तंत्रामध्ये दुसरा टप्पा येतो तो आहे आपले केस. तुम्ही म्हणाल केसाचा आणि तंत्राचा संबंध कसा आहे? निश्चितपणे संबंध आहे, कारण अनेकशे तंत्र किंवा असे काही विद्या आहेत ज्या व्यक्तीच्या केसावरती केले जातात किंवा जर एखाद्या व्यक्तीच्या केस जर एखाद्या विद्येमध्ये वापरला, तंत्रामध्ये वापरला तर इझिली त्या वशीभूत करण्याची प्रक्रिया किंवा त्या व्यक्तीला कॅच करण्याची प्रक्रिया ही लवकर ते तांत्रिकाला करता येते. आपल्या संपूर्ण बॉडीचा जर विचार केला तर संपूर्ण बॉडीमध्ये सर्वात जास्त चिरकाल टिकणारा कोणता जर घटक असेल तर ते सुद्धा आपले केस आहेत. जसं की मी तुम्हाला सांगितलं की काही विद्यामध्ये बाहुल्यांचा वापर केला जातो. इव्हन तुम्ही हे सुद्धा पाहिलं असेल की ज्या बाहुलीवरती ते प्रयोग केले जातात, तंत्रविद्या केली जाते, त्या बाहुलीला केस लावलेले आपल्याला मिळतात किंवा केस लावलेले आपल्याला सापडतात. मग हा सुद्धा विचार करा की जे केस त्या बाहुलीला लावलेले असतात ते इझिली मार्केटमधून आलेले नसतात. कारण एखादा व्यक्ती एखाद्या तांत्रिकाकडे जातो, जेव्हा तो तांत्रिक डिमांड करतो की एखाद्या व्यक्तीवरती जर तुम्हाला करणी करायची आहे, ब्लॅक मॅजिक करायचं असेल, त्याची केस मिळवा असे ते तांत्रिक सांगत असतात. मग ज्यावेळेस तुम्ही ते केस घेऊन त्या तांत्रिकाकडे जातात तेव्हा ते तांत्रिक त्या कणकीची बाहुली असेल किंवा जे काही डॉल असेल तर त्या डॉलला त्या लोकांचे केस लावलेले असतात ज्याच्यावरती बाधा त्यांना करायची असते. त्यामुळे इझिली केस सुद्धा चुकीच्या लोकांपाशी जर पोहोचत असतील किंवा चुकीच्या लोकांकडे जर केस आपले जात असेल यापासून सुद्धा सावधानता ठेवा. कारण मोहिनी असेल किंवा वशीकरण विद्या असेल याच्यामध्ये सुद्धा केस किंवा केसांवरती केली झालेली मोहिनी असेल किंवा वशीकरण विद्या असेल अशा पद्धतीच्या विद्या हे लवकर फलीभूत होतात बरं का. इव्हन तुम्ही पाहिलं असेल आपल्या घरातल्या जुन्या आजीबाई असतील किंवा जुन्या ज्या लेडीज आहेत त्या सुद्धा ज्यावेळेस ते डोकं विंचरत असायचे, विंचरल्यानंतर ज्या केस हातामध्ये त्यांच्या येत असायचे त्यावेळेस ते केस इझिली ते टाकून देत नसायचे किंवा ते टाकून देऊ नये. ज्यावेळेस त्यांच्या हातामध्ये ते गळलेले केस येतात तेव्हा ते केसांवरती ना काय ते थुंकायचे असते. म्हणजे पहा जुन्या लेडीज अजून सुद्धा किंवा जुन्या आजीबाई थू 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 करून ते केस असे धरून थुकायचे आणि मग ते टाकून देत असायचे. मग उकिरडा असेल किंवा कुठल्याही ठिकाणी टाकत असेल त्या ठिकाणी. म्हणजे सांगण्यात तात्पर्य काय आहे की इझिली केस आपल्या हात डोक्यातनं जे गळालेले आहेत ते घ्यावे आणि टाकावे असे करू नका, त्याला उच्चिष्ट करा, म्हणजे जेणेकरून ते उष्टे झाले आहेत असं त्याचं प्रतीक आहे. इझिली अशा उष्ट झालेल्या केसांवरती ज्यावरती तुम्ही थुंकत आहात तर अशा केसांवरती तंत्रक्रियाही होत नाही. इव्हन याही पुढे जाऊन म्हणेल, जसं की मी मगाशी म्हटलं की काही खेड्यांमध्ये किंवा गावागावांमध्ये जुन्या कपड्यांवरती भांडे दिले जातात, तर काही ठिकाणी अशा सुद्धा आपल्याला पाहायला मिळते की काही खेड्यागावांमध्ये सुद्धा आज ही प्रथा आहे की काही मुली किंवा काही लेडीज हे दारावरती फिरतात आणि ते केस मागतात, केस आहेत का विचारतात आणि केसाच्या मोबदल्यामध्ये सुद्धा काही ना काही वस्तू त्या लोकांना ऑफर करतात. मग अशा लोकांना सुद्धा किंवा दारावर येणाऱ्या बायका असतील किंवा कोणी मुली असतील किंवा कोणी असू द्यात, या लोकांना इझिली आपली केस देऊन त्याच्या मोबदल्यात किंवा त्या प्रलोभनाला बळी न पडता त्या लोकांना कोणती वस्तू आपल्याकडनं मिळेल आणि आपले केस त्यांना देऊ असं करू नका. कारण काय आहे ही थोडक्यामध्ये मी तर मला एका विषयाची परीक्षा बघितल्यासारखं आहे. कारण तुम्ही ज्या लोकांना ते केस देत आहात त्या केसाचा पुढे जाऊन काय उपयोग होत आहे हे आपल्याला माहिती आहे का, तर ते नाच्या स्वरूपामध्ये आहे. आम्ही तर तुम्हाला एवढंही सांगेल, कारण मी स्वतःही पाहिलेलं आहे की बंगाल प्रांत असेल किंवा ज्याला आपण म्हणूया ना साऊथ इंडियन भागामध्ये असे बरेचसे गड आहेत जिथे तंत्रविद्याही शिकवले जातात किंवा आपण ज्याला म्हणूयात ना जसं शाळेमध्ये प्रॅक्टिस केली जाते तसे तंत्रविद्येची प्रॅक्टिस करणारे सुद्धा असे काही क्षेत्र आहेत. तर अशा क्षेत्रांमध्ये सुद्धा जे केस आहेत किंवा जे कपडे आहेत याच्यावरती तंत्रविधी केला जातो. कारण बऱ्याचशा अर्थी असं सुद्धा होऊ शकते की जे तुम्ही केस किंवा तुमचे कपडे इतरांना देत असाल ते जर कुठे पुढच्या व्यक्तीला किंवा चुकीच्या व्यक्तीच्या हाती जर ते पडत असेल तर ते इझिली ते तंत्रविद्या करताना म्हणजे ज्याला आपण म्हणूया प्रात्यक्षिक किंवा एक्झाम्पल म्हणून ते जर तंत्रविद्या करत असेल तर त्याचा इफेक्ट हा तुम्हाला होणार आहे. त्यामुळे स्वतःचे गळलेले केस असतील डोक्यावरचे किंवा आपण ज्याला म्हणूया कपडे असतील हे कधी सुद्धा इझिली इतरांच्या हातामध्ये पडेल हे करू देऊ नका किंवा स्वतः याचं प्रिकॉशन घेण्याची जबाबदारी आतापासून घ्या. इव्हन आजही आपण पाहतो किंवा आपल्या आजीबाई सांगतात की तिन्ही सांजेच्या वेळेला मोकळे केस सोडून बाहेर जाऊ नये किंवा रात्रीच्या वेळी मोकळे केस किंवा ओले केस घेऊन बाहेर जाऊ नये. असं म्हणजे आपण म्हणूयात ना की जुन्यापासून किंवा जुन्या चालीरीती परंपरा असायची त्याच्या मागे काहीतरी तथ्य होते, ते उगाचच काहीतरी सांगायचं म्हणून सांगत नसायचे. सांगण्यात तात्पर्य काय आहे, मोकळे केस असणे किंवा ओल्या केसावरती बाहेर गेल्याच्या नंतर ज्या निकृष्ट दर्जाच्या शक्ती असतात, आत्म्यांचा वास ज्या ठिकाणी असतो किंवा उकिरडा असेल किंवा असे काही क्षेत्र असतात ज्याच्यामध्ये आत्मा म्हणा किंवा असे जे काही प्रेतात्मे म्हणा हे भटकत असतात ना, अशा प्रेतात्मा किंवा आत्मांच्या चपेटामध्ये किंवा त्यांच्या आयुष्यामध्ये असे व्यक्ती खूप लवकर येतात ज्यांचे केस ओले असतात किंवा ज्यांचे केस मोठे असतात किंवा मोठे केस किंवा ओले केस हे मोकळे सोडून ते वावरत असतात. खास करून तिन्ही सांजेची वेळ किंवा दुपारची वेळ किंवा अमावस्या किंवा पौर्णिमेची वेळ किंवा शनिवारची वेळ केस मोकळे सोडून बाहेर जाणे म्हणजे एक प्रकारची अशा शक्तींना चुनौती आपण स्वतःहून देत आहोत याचंच हे लक्षण आहे. यानंतरचा तंत्राचा एक प्रकार आहे ज्यावरती सुद्धा खूप इझिली आणि लवकर तंत्र हे होऊ शकते. तर तो प्रकार कोणता असेल तर तो आहे आपण रोजच्या दिनचर्येमध्ये वापरत असलेले अत्तर किंवा इत्र किंवा ज्याला आपण परफ्यूम किंवा सेंट म्हणतो. तंत्रशाखेमध्ये संमोहित करण्यासाठी, वशीकरण करण्यासाठी, मोहिनी घालण्यासाठी सुद्धा किंवा एखाद्या स्त्रीला किंवा एखाद्या पुरुषाला वश करण्यासाठी सुद्धा इत्र किंवा अत्तर याचा हा सर्रासपणे उपयोग केला जातो. खास करून असे काही अत्तर आहेत त्या अत्तरांचा वापर करून म्हणजे थोडक्यामध्ये असे काही अत्तर आहेत त्यांना स्वतःच्या अंगावरती लावून जर आपण तिन्ही सांजेच्या वेळेला, दुपारच्या वेळेला, रात्रीच्या वेळेला किंवा अमावस्या पौर्णिमेच्या वेळेला असेल किंवा विहिरीच्या ठिकाणी असेल किंवा नदीकाठच्या जागेवरती जाणं येणं असेल किंवा पडक्या जागेमध्ये जात असाल किंवा पडक्या जागा विहिरी असलेल्या ठिकाणी जात असाल किंवा ज्या ठिकाणी स्मशानभूमी किंवा कब्रस्तान आहे अशा ठिकाणी जर तुमचा वावर असेल त्या ठिकाणी तुम्हाला जावं यावं लागत असेल तर अशा ठिकाणी जायचं असेल तर इत्र किंवा अत्तर परफ्यूम लावून किंवा अंगावरती परफ्यूम इत्र अत्तर मारून जाणे हे आवश्यकपणे टाळा. ही खुली चुनौती आहे ह्या खास करून दुष्ट किंवा प्रेतात्म्यांसाठी, ज्यांना या चपेटामध्ये येण्यापासून वाचायचं असेल तर अशा लोकांनी याचं प्रिकॉशन घेणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. अनेकशे प्रेतात्मे किंवा बाहेर बाधा किंवा बाहेर वाशाचे जे काही फिरत असलेले भटकत असलेले जे आत्मे असतात ना ते लवकर आकर्षित होतात आणि त्या व्यक्तीच्या पाठीमागे येण्यासाठी ते परावृत्त होतात ज्यावेळेस असं व्यक्ती अत्तर किंवा इतर लावून बाहेर फिरत असतो. कारण अनेकशे पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज ह्या कारणामुळे सुद्धा झालेले आहेत किंवा पाहिलेले सुद्धा असाल तुम्ही की एखादा व्यक्ती का संध्याकाळच्या पिरियडमध्ये, दुपारच्या पिरियडमध्ये, अमावस्येला किंवा पौर्णिमेला अत्तर किंवा असं उग्र स्वरूपाचं सेंट लावून बाहेर गेलेला आहे. जाताना तो चांगला गेलेला आहे परंतु येताना काही तो वेडसर होऊन आलेला आहे किंवा त्याच्या डोक्यावरती सायकोलॉजिकल इफेक्ट झालेला तुम्हाला पाहायला मिळालेला असेल. त्यामुळे ह्या कुठेतरी गोष्टी ज्या आहेत त्या तंत्र विभागाला जागृत करणारे किंवा आकर्षित करणारे ठरू शकतात. त्यामुळे जे इतर असेल, अत्तर असेल असे खास करून रात्रीच्या प्रहरामध्ये संध्याकाळच्या ठिकाणी किंवा ज्या जागा मी तुम्हाला आत्ताच सांगितलेल्या आहेत अशा ठिकाणी जायचं असेल तर ते लावणं किंवा मारणे अंगावरती हे शक्यतो टाळा. इव्हन याही पुढे जाऊन मित्र म्हणेल, जे बस असेल किंवा बस स्टेशन असतात, रेल्वे स्टेशन्स असतात, हे अत्तर घेऊन फिरणारे लोक असतात, अत्तर विकायला लोक आलेले असतात. मग हे लोक काय करतात, जे प्रवासी आहेत त्या लोकांना मनगटावरती अत्तर देतात. जे त्यांच्याकडे सॅम्पल असते किंवा डबीमध्ये किंवा बाटलीमध्ये जे अत्तर त्यांनी ठेवलेलं असते त्या लोकांना ते हातावरती सॅम्पल लावण्यासाठी देतात आणि वास घ्या म्हणतात. कारण ते वास घेतल्यानंतर ते म्हणतात की आता तुम्हाला जे पाहिजे तुम्ही अत्तर घेऊ शकता. मग आपणही काय करतो, सॅम्पल आहे म्हणून ते हातावरती अत्तर लावतो आणि वास घेतो. परंतु एक ऑब्झर्व करा, असे जे लोक राहतात जे बस स्टँड, रेल्वे खास करून अशा ठिकाणी फिरणारे, त्यांच्याकडे जे सॅम्पलमध्ये जे अत्तर असते किंवा जे इत्र असते ना, जे ते तुम्हाला सॅम्पल म्हणून देत असतात हाताला लावून वास घेण्यासाठी, ते सुद्धा मंत्रित केलेले असते, संमोहन विद्या त्यावरती त्यांनी मारलेले असते. ज्यावेळेस ते अत्तर किंवा इत्र आपण मनगटावरती लावतो आणि वास घेतो, निश्चितपणे अशा लोकांच्या आवेशामध्ये, अशा लोकांच्या वशीकरणामध्ये आपण आलेलो असतो. ज्यावेळेस ज्या किमतीला ते म्हणेल त्या किमतीला अत्तर किंवा इत्र घेण्यासाठी सुद्धा पुढील व्यक्तिरेखा हा सज्ज होतो. एवढेच नव्हे, ते जर संमोहन किंवा जे मोहिनी किंवा वशीकरण जर पॉवरफुल त्या लोकांनी केलेलं असेल तर असा व्यक्ती त्या इत्र लावणाऱ्या व्यक्तीच्या पाठीमागे, म्हणजे एखाद्याला जर त्या व्यक्तीने ते इत्र किंवा अत्तर जर लावले तर तो व्यक्ती तो अत्तर विकणाऱ्याच्या पाठीमागे सुद्धा निघून गेलेला आपल्याला कळणार नाही. इतकी पॉवरफुल tantra अत्तरावरती केलं जातं. त्यामुळे शक्यतो प्रवासामध्ये सुद्धा जे कोणी लोक अत्तर विकणारे येतात, मग रेल्वे असेल, बस स्टॉप असेल किंवा कोणताही प्लॅटफॉर्म असेल ज्याच्यामध्ये असे लोक येत असतात अत्तर विकणारे किंवा स्प्रे घेऊन आलेले, आणि जे म्हणतात तुम्हाला सॅम्पल आहे, हे सॅम्पल लावा आणि सॅम्पल लावून तुम्ही चेक करा, आकर्षणाला बळी पडू नका किंवा भुलू नका. कारण समजून घ्या, जे त्यांच्याकडे सॅम्पल असते, जे इत्र किंवा अत्तर असते, जे सॅम्पल ते तुम्हाला लावायला देत असतात ते वेगळ्या डबीमध्येच असणार आहे, वेगळ्या भरणीमध्ये किंवा काचेच्या बॉटलमध्ये असणार, ते विकायला कधी सुद्धा नसणार आहे. तुम्ही त्यांना जर मागितलं जे सॅम्पल आहे तेच आम्हाला तुम्ही विकता का, ते नाहीच देणार तुम्हाला विकायला, कारण ते मंत्रलं गेलं असेल किंवा त्यांनी त्यावरती tantra केलेलं असेल. जे विकायचे डबे असते, शिशा असतो तो वेगळा असतो, परंतु जो सॅम्पलसाठी वापरला असतो तो पूर्णपणे तंत्रविधी करून आणलेला त्यांनी असतो. त्यामुळे अशा लोकांपासून सावध राहा. नंतरचा तंत्रविधीमध्ये वापरला जाणारा प्रकार आहे स्वतःची चप्पल किंवा बूट. अनेक ठिकाणी असे सुद्धा होऊ शकते किंवा अशा काही घटना सुद्धा झालेल्या आहेत की खास करून अमावस्येच्या दिवशी किंवा शनिवारच्या दिवशी किंवा अशा काही सिद्ध मुहूर्तावरती, सिद्ध नक्षत्रावरती एखादा अनोळखी व्यक्ती आपल्या घरासमोर येतो आणि आम्हाला चप्पल हवी आहे, तुम्ही वापरत असलेली चप्पल द्या, आम्हाला बूट द्या, चप्पल घालायला नाहीये असं म्हणून तुमच्याकडे तो डिमांड करतो की जुनी घरातली वापरलेली चप्पल असेल, बूट असेल तर तो त्याला देऊन टाका. असं गरीब होऊन एखादा व्यक्तिरेखा घरावरती येतो, तर तुम्ही निश्चितपणे समजून जा तो व्यक्तिरेखा कोणी नसून तुमच्या वैऱ्याने किंवा तुमच्या दुश्मने पाठवलेला तो तांत्रिकाचाच माणूस आहे जो तुमच्याकडे चप्पल किंवा बूट मागण्यासाठी आलेला आहे. जे तुम्ही वापरलेले आहे तो द्या, अशी गयावया करेल, त्याच्याकडे चप्पल नाही घालायला, जुनी एखादी चप्पल पडली असेल तर त्या घरातली, चुकूनही अशा लोकांना तुम्ही चप्पल बूट तुमचे देऊ नका. कारण महाराज समजून घ्या, तंत्रमंत्र हे इतके जटिल पद्धतीने केले जातात. तुम्ही चप्पल बूट तर सोडा, काही विद्या तर अशा सुद्धा आहेत. सपोज एखादा व्यक्तिरेखा वाळूवरनं चालत गेला किंवा मातीतून जर एखादा व्यक्तिरेखा चालत गेला अनवाण्या पायाने, तर त्याच्या पायाचे जे ठसे मातीवरती उमटलेले असतात त्या मातीवरती सुद्धा tantra करणारे तांत्रिक व्यक्तिरेखा आजही आहेत आणि ते सिद्ध प्रयोग करून त्या व्यक्तिरेखेला इझिली कॅच करून त्यांच्याकडे ओढून घेऊ शकतात. त्यामुळे शक्यतो ह्या गोष्टी खास करून स्वतःची चप्पल किंवा बूट हे देण्याचं टाळा. आपण इझिली म्हणतो की पिढ्या गेली जाऊ दे, देऊन टाक, चप्पल असेल बूट असेल असे जरा मन आहे, परंतु हे टाळा. आणि जे साधक असतील किंवा जे भक्तजन आहेत त्यांनी तर आवश्यकपणे या गोष्टी टाळायलाच पाहिजेत. कारण कोण tantra किंवा कोणता तांत्रिक हा कोणत्या पद्धतीने कोणावर भारी पडेल हे कोणाला माहिती आहे. त्यामुळे सांगण्याचा जो प्रयत्न आहे, पहा तंत्रविद्येमध्ये ह्या तर लिमिटेड वस्तू मी तुम्हाला सांगितल्या आहेत. तंत्रविद्येमध्ये खूप काही गोष्टी असतात, खूप काही गोष्टींवरती tantra केले गेले जाऊ शकतात आणि tantra करणारे किंवा tantra करताना सहाय्यभूत करणारे सुद्धा कोणी नसतात, तर ते आपल्याच जवळचे लोक, आपल्याच भावकीतले लोक, आपल्याच मित्रपरिवारातले लोक असतात, जे अशा तांत्रिकांना किंवा आपल्या वैरा दुश्मनांना जाऊन मिळालेले असतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये कोण येत आहे किंवा आपण कोणावर विश्वास ठेवत आहोत हे सुद्धा पडताळून पाहणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. आणि निश्चितपणे आपल्या पाठीमागे एखादी दैवी शक्ती, दैवी ऊर्जा किंवा एखाद्या देवाची साधना किंवा एखाद्या गुरुचं पाठबळ हे असणं खूप महत्त्वाचं आहे. मग दैवी साधना कोणती करूयात? दैवी साधना नवनाथांची तुम्ही करू शकता, machindranath maharaj आंची करू शकता, gorakhnath maharaj आंची करू शकता. नवनाथांचा ग्रंथ घरामध्ये तुम्ही ठेवा. मी तर आतापर्यंत सांगतच आलेलो आहे, प्रत्येक घरामध्ये नवनाथांचा ग्रंथ स्थापित करा. मी का सांगत आहे की स्थापित करा ह्याला शब्द किंवा या वाक्याला खूप मोठी गोष्ट किंवा महत्त्व आहे. ज्या गोष्टी आपल्याला इझिली समजून येत नाही येत ना, त्याचे कार्य स्वतः या आध्यात्मिक जगतामध्ये दैवी शक्ती करत असेल. ज्या घरामध्ये navnath महाराजांचा ग्रंथ असेल, नवनाथांची सेवा ज्या ठिकाणी होत असेल, बजरंगबलीची सेवा ज्या ठिकाणी होत असेल ना, अशा ठिकाणी दुष्टशक्ती, प्रेतात्मे, भूतात्मे यांना थारा हा राहत नाही. जे आत्तापर्यंत झालं, आता बरेचसे लोक मला कमेंट करतात की गुरुजी आम्ही एखाद्याला कपडे आत्तापर्यंत दिले आहेत, केस लोकांनी दिलेले आहेत, चप्पल म्हणा बुटं म्हणा हे दिलेले आहेत, मग आम्ही कसं करायचं? जे होऊन गेलं ते होऊन गेलं, इथून पुढे तुम्ही कोणत्या प्रिकॉशन घ्या किंवा घेतले गेले पाहिजेत, त्यासाठी मी खास करून हा आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि जर तुम्हाला भीती वाटत असेल की तुमच्यावरती कोणी काही केलेलं असेल, तंत्रबाधा असेल, मंत्रबाधा असेल किंवा तुमच्यामार्फत कोणाला काय अशा वस्तू दिल्या गेलेल्या असतील त्यामुळे तुम्हाला भीती वाटत असेल, या तंत्रातनं बाहेर निघण्यासाठी मात्र तुम्हाला काय करायचं आहे, सांगितलेले उपाय करा. याशिवाय येत्या 2 मार्चला मी बजरंगबांची दीक्षा सुद्धा आयोजित केलेली आहे, हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे. तुम्ही या दीक्षेमध्ये सुद्धा सहभागी होऊ शकता. फोन नंबर माहिती आहे, इव्हन स्क्रीनवरती मी आजही तो नंबर परत एकदा टाकत आहे. कारण काय होत आहे, बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे किंवा अशा लोकांना बऱ्याचशा उशिराने व्हिडिओ मिळतात. शेवटी ज्याचं त्याचं हे प्रारब्ध आहे, प्रारब्धापेक्षा आधी किंवा ज्याला म्हणून वेळेच्या आधी नशिबापेक्षा जास्त कोणाला काही भेटत नाही. त्यामुळे जे लोक या दीक्षेमध्ये येत आहेत त्यांचं ते कल्याण होतच आहे. इव्हन आज आता पौर्णिमा किंवा कालची जी पौर्णिमा तिथीची रात्र गेलेली आहे त्याच्यामध्ये सुद्धा बऱ्याचशा लोकांनी अनुष्ठान केले. बजरंगबांचे अनुष्ठान काल झाले, आज सुद्धा होत आहेत. मला अनेक लोकांचे फोन व्हॉट्सअप आहेत, त्यांना अनेकशे सुंदर असे अनुभव आलेले आहेत. अनेकशे तंत्रविद्या असेल त्यांच्यावरती त्या कट झालेले आहेत, असे सुद्धा मला फोन आलेले आहेत. काही दृष्टांत असतील ते आध्यात्मिक दैवी मार्गात नसेल ते त्यांना भेटलेले सुद्धा आहेत, त्याचा लाभ तर त्यांना झालेला आहे. त्यामुळे ज्या लोकांना कोणत्या पद्धतीचा मार्ग मिळत नसेल, येत्या 2 मार्चला जे आता मी बजरंगबांची दीक्षा देत आहे त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन करून घेऊ शकता. हे जे काही उपाय सांगितले आहेत हे तुम्ही का लक्षात घेणं महत्त्वाचं आहे समजून घ्या. आपण संसारिक जीवन आपण जगत आहोत, बरेचसे दुष्ट किंवा ज्याला आपण म्हणूयात ना की विघ्न संतोषी व्यक्तिरेखा असतात, जे आपल्या आसपास किंवा आपल्या आसपास किंवा आपल्या आजूबाजूलाच असतात, ज्यांना आपलं संतोष म्हणा किंवा ज्याला आपलं सुख म्हणा हे बघवत नसतं. कारण एक म्हण सुद्धा आहे पहा, माणूस हा जेवढा दुखी हा त्याच्या दुःखाने नाहीये तेवढा दुखी हा एखादा सुखी आहे म्हणून तो आहे. त्यामुळे असे जे विघ्न संतोषी लोक आहेत, जे राक्षसी दंभवृत्तीचे लोक आहेत, यांच्यापासून स्वतःचं प्रोडक्शन घेण्यासाठी, स्वतःला सावरण्यासाठी आपल्याला पुढं आलं पाहिजे. आणि त्यासाठी आपल्या पाठीमागे वरदहस्त असला पाहिजे नाथ साहेबांचा, दत्त महाराजांचा किंवा बजरंगबलीचा. आपल्या संपूर्ण परिवाराचे, आपल्या संपूर्ण स्वतःचे रक्षण करते किंवा रक्षण प्रणालीतली जे देवता आहेत ते आपल्या मागे उभे असणं खरंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे असो, भेटूया अशाच नवीन भागामध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना सतनमो आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.